आईला हे घेऊन जावं लागेल, लय दिवसाचं पडे.
ए, जमायला यांच्या
कोण आलंय बुवा तिच्या आईला इकडं.
हा? मला दाखवत काय होय त्याच्या आईला फाडून टाकेन या खांद्याला.
राम राम नाना. फाडून टाके.
हा.
अरे काय?
काय म्हणजे मी काय पिलो का काय, हा?
असं काय ताप देतो बेवडं?
यायला तुम्ही पेतात ना, हा मला त्रास देतात कशासाठी, हा?
अरे बेवडं. यालाच म्हणतात बेवडे.
हा.
अवघड आहे बुवा तुमच्या पुढं.
यायला तू बेवडा, तू खानदान एवढं, मी काय पेलोय का काय, हा?
विनाकारण गेलं उद्या.
मी सुधीत आहे, मला प्याल काय झालं?
आपलं काम आपलं.
यायला स्वतः पेते ते पेते आणि दुसऱ्याला त्रास देतात काय, हा? समजत काय?
यायला सकाळ सकाळ आज काय पियाताडाचं आपण तोंड बघितलं बघ, काय येऊन मग डोकं खाल्लं बघ त्याने तासभर. काम काही झालं नाही. हे न्यावं म्हणलं होतं, साल बिल काढावं म्हणलं होतं बायकोला ते घरी आता चूल पेटाला आहे का नाही काही कोणा ठेवू, पण जाऊ दे आता. त्या पेताडाने नाट लावलाय सकाळ धरून, आज दिवस आपल्याला बरोबर जाणार नाही, काहीच नाही. बघू याच्याकडे नंतर, राहू दे आता हे. चला आता जातोय घेऊन, नंतर एखादी येऊन बघू याच्याकडे, ट्रॅक्टरवाल्याला सांगू आता.
यायला बरं ते एक भेटलं रस्ते पेलय ते आणि मला म्हणतोय बेवड्या. यायला यांच्या यायला काही समजत का नाही रे?
आलं बाई बेवडं यांनी त्या कदर आणलाय आपल्या म्हणून सांभाळलाय, नाही त्याला हकलून दिलं असतं पहिले. कदर आणलाय यांनी.
अय, कोण आहे सुनबाई काय, हा?
काय पडतंय तुम्हाला काय नाही रोजच रोज.
नाही नाही नाही, त्या पोराचं एक तरस आणि सुनबाईचं त्याच्या माग माग तरस.
तुम्हीच देता आम्हाला त्रास, राहावा का जावा आम्ही ते तरी सांगा.
हा बा, मी तुला काय बोलायला आलो नाही, मला फक्त थोडे कमी पडलेत.
कदर आणला तुम्ही आम्हाला. काय कमी पडले?
मला स्वर्गात जायचंय, मग जरा पवित्र अमृत कमी पडलेत.
असं पेल्यावर स्वर्गात काय नरकात बी नाही.
अरे पोरग कुठे गेलं मग?
ओ बाहेर या, हे बघा तुमचं आहेर.
अरे रणवीर कशाचा नसतो ताप.
काय बापाने ताप दिला काय डोक्याला? काय झालं?
त्यांनाच पटत आहे बाई आता.
अरे उलट तुम्ही ताप दिला माझ्या बायकोला.
काय ताप दिला बायकोला?
बायको माझ्या बेन नाही पळून गेली.
मग?
तुम्ही असं करता म्हणूनच ती पळून गेली.
हा.
तुम्ही माय बायको बेन बेन पळून लावली की नाही? हा?
आम्ही नाही पळून लावली, तुमच्या असं बेवडे बघूनच पळून गेली ती. रोज प्यायचं, रोज प्यायचं, कदरून गेली असं. काय करीन तुम्हाला असं बघून? आणि मला तुमच्यामुळे गेली.
अरे माय बायको मा लय लाड करायची काय?
हा.
हो, असला लाड.
हा, मला रोज अमृत प्याल पैसे द्यायचे.
नको नको केलं आम्हाला तुम्ही कदर आणलाय.
ती तुमच्या बेन बेन गेली.
चला. हो.
हा, आता ना मला कमी पडलाय स्वर्ग.
निघा. जा जा. जा बर तुम्ही जा.
तुम्ही माझ्या बायकोला तर बायकोला पळून लावलं आणि मग मी फक्त स्वर्गात जायला उलशे पैसे कमी पडले ते मागतोय ना.
आम्ही नाही लावलं, तुमच्यामुळेच गेली तुमची बायको. नरकात जागा भेटती का नाही बघा, आणि स्वर्गाचे स्वप्न नका बघू.
दारू पिऊन नसते भेटत नरकात जागा.
अरे माय बायको लय लाड करायची, मला अजिबात बोलायचं नाही.
हा, त्यामुळेच गेली बायको.
हा.
हा सुनबाई,
एवढी दारू पितात ना तुम्ही.
काही नाही.
तुला बोलायचं मा अधिकार नाही, हे पोरला बी बोलू शकतो, पेरू शकतो, दारू नाही पेत मी.
मग एवढी दारू कशाला पिता तुम्ही?
मग बोलायचा
मग काय पिता?
हा,
अधिकार नाही तर पिऊन यायचं नाही घरी.
हा.
बोलायचं नाही, दम खायचं नाही, समजलं का?
हा. जा.
यायला हे गाव आहे का जंगल आहे?
काय झालं नाना?
इथं काही न्याव आहे का नाही?
काय झालं नाना?
हुशार मग ह्याच घरात राहते आणि मलाच दमकून देते, ह्याच्यावर काही इलाज आहे का नाही?
हा बर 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 पोराने सोनाने बाहेर काढत काय?
आणि मग तुम्ही काय न्याय करणारे माणसं का?
बर बर चला चला. बर बर करू करू न्याय करू, चला सांगू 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 समजून सांगू सांगू समजून सांगू त्यांना.
गाव मेलं का काय सर? हा? हा.
अरे राहुल, अरे काय केलंय?
अहो, दारू पिऊन येतात ते महाराजे.
अरे येते दारू पिऊन, पण शेवटी बाप ती बाप असतो बाबा.
अहो, तुमचं मस्त खरे.
आज त्यांना गाव काढायचे.
कदरीला ना पा रोजच असतं मामा,
कदरलं तरी मग सगळं खरं आहे, पण आता पेताडा असला बापन कसला असला तर
एवढं असतं का कुठं
हा,
हाणायला जमतंय का?
पेता?
असं थोडेच आहे.
रोज असतं ते.
सगळं पेताडच, पण अशी नाही बघितलं कधी आम्ही.
नाही नाही, तसं काय करू नका, तसं काय करू नका बाबा.
हा, राहतेत माझ्या घरात, खातेत नाही आणि मला धामधूम
हो, लोक नाव ठेवते त्यांचं सगळं सगळं त्यांचंच आहे बरोबर.
अहो, मस्त खरं त्यांचं.
करतेत.
बर बर घ्या सर.
हा,
काम करतो तर आम्ही तुमच्यासारखं
बरं आता जाऊ द्या,
चलू देणार नाही
असं पिऊन येत नाही.
सांगेल सर.
असं.
मग तुमच्याच घरात राहत होत्या वळूचं लग्न कशाला करायचं? असंच राहून द्यायचं ना गल्लो गल्ली फिरायला. लोकांच्या लेकराचं वाटोळ केलं आणि वरून म्हणतो असं झालं आणि तसं झालं.
अगं पोरी असं बोलत जाऊ नये.
अग हे
असं बोलू नाही, पार नको नको केलं ना आम्हाला.
बर बर जाऊ दे जाऊ दे. आता ताई ना ना दारू नको पिऊ आता इथून पुढं.
अरे बाबा, मी पेलो तरी बी मी काय यांना त्रास देत नाही ना.
जाऊ दे. अरे राहुल सांग जरा म्हाताऱ्याला चांगले. बर बर जा घरात, जा जा, चला जा
हा,
कमी त्रास आहे का यो?
घरात, चला जा घरात घेऊन,
किती त्रास आहे यो?
लोक पार
मग
जा घरात घेऊन जा.
हा, सगळे लोक
नाव ठेवायले आम्हाला
बर
आम्हाला आम्हाला नाव ठेवतात
यांच्यामुळं.
बर जा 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 जा
ना.
ते ते म्हणजे कुठं काठाळ्या ठेवला आणि वळू ढोळायचा असं असतंय का?
घरात घेऊन जा, जा घरात घेऊन जा, जा घरात घेऊन जा, घरात घेऊन जा. बर बर जा घ्या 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 मिटून घ्या. बर बर मिटून घ्या.
आवाज बंद करा आता.
हा,
आवाज बंद करा. आवाज बंद करा.
मारी धक्का घरात हा?
नाही नाही, चला चला.
तुम्हीच आम्हाला मारायला बसला.